फोन पे नाव आहे त्याचं. युपीआयचं फुल फॉर्म आहे युनिफाईड पेमेंट इंटरफेरन्स, बरं का. आणि ते किती जरी ते ते फक्त मोबाईलवर चालते. कशावर चालते? मोबाईल नंबरवरती ट्रान्सफर करू शकतो, अकाउंट नंबरवरती पण ट्रान्सफर करू शकतो. पण याचं काय अट काय असते, जे मोबाईल नंबर आपण फोन पे करतो ती मोबाईल बँकेला अटॅच झालं पाहिजे, तेव्हाच इथं फोन पे उघडू शकतो. आणि याच्यातून आपण एक रुपये ते एक लाख पर्यंत पर डे आपण ट्रान्सफर करू शकतो. याला आहे फोन पे म्हणतात त्याला. ओके, युपीआय त्याचं न फोन पे नंबर असतं. आता जसं बँकेत आपण एका बँकेचं एक अकाउंट असते, समजा माझ्याकडे दहा दहा अकाउंट आहेत, दहा बँक आहेत, त्याचे अकाउंट वेगवेगळे असतात. पण दहा अकाउंटमध्ये माझा एकच जरी फोन नंबर तिथं मी दिलो ना, ओके, तर ते दहा अकाउंट सुद्धा म्हणजे फोन पे ॲपद्वारे मी वापर करू शकतो. एक किंवा दोन एक्झाम्पल सांगायला दहा प्रकार नसतात, एक किंवा दोन तीन जरी असले ना आपण त्याचा वापर करू शकतो. आणि एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी म्हणजे आज काय आहे, आपण पैसे जरी घेऊन गेलो नाही, फक्त मोबाईल जरी आपल्याकडे राहिला, नेट राहिला तर असे स्कॅन करतो, त्यांना पेमेंट देतो. स्कॅन जरी नसलं त्यांचं मोबाईल नंबर असते, मोबाईल टाकलं टाकलं त्यांचं नाव येते, नाव कन्फर्म करायचं एक्स वाय झेड. आता seven six eight double zero eight double zero double four मी सांगितलो, नाव कन्फर्म करायचं. नाव काय आहे, शिवराज माटोळे येते, शिवराज शंकरराव माटोळे त्याचं नाव येते. कन्फर्म झालं की आपण त्यांना पेमेंट ट्रान्सफर करू शकतो.